नमस्कार. आम्ही आता बसलोय गवार निवडत. ही माझी मोठी दीदी. आम्ही दोघी जणी बसलो. शाळेला सुट्ट्या आहेत तर मुलींना आता शिकवायला लागतं ना स्वयंपाक पण थोडासा. त्यामुळं आम्ही दीदीला गवार निवडायला शिकवते, भाजी करायला, भात करायला.
पण आमची दीदी अच्छा.
तरी पण मुलींना नाही आवडत, पण तरी पण शिकवायच लागतं ना. तुम्ही काय करतात आता? सगळेजण झोपले असतील, 4 वाजले.
मी मधून
बारकी आमची हसती, छोटीवाली हसती. ये दिया ना ये.
तर बघा, ही मम्मी आमची गवार निवडती, त्यात दीदी पण बसली आता. <laughs> दीदी माझ्याकडे.